नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sandeep Erande. आपलं चॅनलचं नाव आहे शेतकरीची परिस्थिती. म्हणजे आपण जे आहे समजा शेती करतो, इतक्या वर्षापासून आपली पारंपरिक जे शेती आपण करीत आलेलो आहे, म्हणजे खूप वर्षापासून आता माझ्याकडे समजा मला कळत नाही असे पहिल्यापासून शेती आहे, आज्या पंजाब बापदाद्यापासून. पण होतं काय मित्रांनो का शेतीची एक परेशानी अशी की आपण शेती करायला काही घाबरत नाही किंवा कष्ट घ्यायला पण आपण घाबरत नाही, घाम गाळितो, रात्रंदिवस आपण शेतीमध्ये कष्ट करतो. पण मग तरी बी म्हणा तसं म्हणजे आपल्याला जे आर्थिक काय म्हणू त्याला, काय आर्थिक यांना आपण शेतकरी सबळ का नाही होत आहे का नाही, म्हणजे आर्थिक दृष्टिकोनाने शेतकरी कधी पण कमकुवतच आहे. तर त्याला एक कारण असं आहे मित्रांनो की बुवा शेतीसोबत आपल्याला आहे ना आता की काहीतरी शेतीला जोडधंदा केल्याशिवाय पर्याय नाही. मग आता शेतीला निगडीत जोडधंदे कोणते असू शकतात की बुवा आपल्याला त्याच्यावर चर्चा करायची आहे. तुम्ही बी मला कमेंटमध्ये सांगू शकता का बुवा हा व्यवसाय पण शेतीला चांगला राहू शकतो, म्हणजे मी सांगतो म्हणून नाही, पण मग शेती आता विचार करा, आपल्याकडे इथं मोसंबीची बाग आहे मित्रांनो. आपण ह्या वर्षी ठरलं होतं की बुवा आपण मेंढीचं जे पालन आहे, मेंढी पालन आहे की नाही, म्हणजे शेळ्या पालन आपण का नाही करायचं, तर कारण मोसंब्या बकऱ्या मोसंबीला खातात, त्याचा पाला खातात. पण मेंढी एक अशी प्राणी आहे का तिचं मुंडकं ती वर करून चरत नाही, ती खाली चरती. तर आपल्या मोसंब्यामधलं जे गवत आहे बुवा ते आपण ठरवलं होतं की बुवा मोसंब्यामध्ये, की मी ठरवलेल्या गोष्टी सांगतो हा मित्रांनो, मला ज्या करायच्या आहे मी ते तुम्हाला सांगू राहिलो की बुवा याला कंपाऊंड करायचं मोसंबीला, म्हणजे आपलं एक एक एकराचं कंपाऊंड का होईना त्याला जाळी चारी बाजून जाळी लावायची आणि उपट उपट जाळी करायची. म्हणजे ज्यावेळेस आपण दहा पंधरा कोकरं आणू किंवा आपलं तर म्हणणं आहे की दहा कोकरं घेऊन एक नर घेऊ असं आपली पद्धत होती. आणि ज्यावेळेस आपण मोसंबीमध्ये चरायला सोडू तर मोसंबीमधलं काय होईल की गवत बी नाहीसं होईल. आणि दुसरी गोष्ट बुवा त्याच्यातलं जे खत आहे म्हणजे लेंडी जे खत पडतंय ते पण आपल्याला तिथं शेतामध्ये लागू होईल. म्हणजे आपल्या शेतीला एक जोडधंदा म्हणून हा एक व्यवसाय मला बरं वाटतो. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो की कोंबडीचं जे कोंबडी फार्म आहे की याला बी आपण करू शकतो, पण आता विशेषतः काय राहतं की कोंबडी फार्म करताना जे आपल्याला फार्म टाकायचा असतो तर त्याला जवळजवळ तीन चार पाच लाख रुपये आधी खर्च करावा लागतो, कारण साडेचार ते पाच हजार पक्षी बसायसाठी तेवढी जागा आपली लागती, परत त्याला शेड आपण बनावं लागतं. नंतर मग दुसरं जे कंपनी असते त्या कंपन्या काय करते आपल्याला की बुवा मग आपल्याला इतर खर्च नाही, फक्त आपलं शेड बनवणं हा एक खर्च होतो आपल्याला, आणि आपल्याकडे पाणी अवेलेबल असणं, म्हणजे ह्या दोन गोष्टी आपल्या पाहिजे, जमीन, शेड आणि पाणी. पण मग दुसऱ्या वेळेस दो कंपनी काय करतात की बुवा आमच्या गावामध्ये आहे एक दोन जणांनी शेतकऱ्यांनी ते चालू केलं, पण त्यांचं शेतामध्ये की गावापासून दूर शेत असल्यामुळं ते बी एक चांगलं आहे आणि त्याचा वास पण गावात येत नाही. पण मग होतं काय की ज्या कंपन्या आपल्याला देतात म्हणजे ते पिल्लं बी आपल्याला ते देतात, ते पक्षी पण आपल्याला देतात, त्यांचं अन्नधान्य पण तेच आपल्याला पुरवितात. परत त्यांचे काय ढोस असतील, लस असतील, औषधं असतील, हे पण ते कोंबडी फार्म फार्म जे आपण कोंबडी पालन केलं ते कंपनी आपल्याला घरपोच आणून देतात. फक्त आता त्याच्यातलं विशेष काय की बुवा आपल्याला मग ते वीस रुपयेपर्यंत वीस रुपये किंवा सोळा रुपये किलो ना ते आपल्याकडून पक्षी घेऊन जातात, म्हणजे सांभाळल्याबद्दल. आणि चाळीस दिवसामध्ये कमीत कमी आपण सत्तर ते ऐंशी हजार रुपये कमवू शकतो. पण आधी आपल्याला तो खर्च करणं आहे कोणता की कोंबडी फार्मसाठी ते फॉर्म बांधणं आणि पाण्याची एक आपल्याला ती पाणी लागणं आहे. मग आता त्याला दीड इंची लागेल, एक इंची बोर तुम्हाला घ्यावा लागेल, ह्या गोष्टी आपल्याला लागत्या. आता दुसरं एक हे की बाबा आपण शेळीपालन बी शेतीला जोडधंदा म्हणून करू शकतो, ह्या पण तेच गोष्टी आहे. पण होतं काय मित्रांनो की हे सगळं करीत असताना मी विचार केला की इथं पण शासनाचं आपल्याला आडमुठं धोरण आडं येतं. कारण ज्या शेतकऱ्याला एवढं काही करायचं म्हणजे आता मी जे करणार होतो हे कमून रोखलं मी यावर्षी की बुवा आपल्याला यायला रस्ता नाही शेतामध्ये आणि पानकाळ्यामध्ये आपली गाडी पण इथं शेतात येऊ शकत नाही. म्हणून असे काही आपल्यासारखे तरुण आहे की बुवा जे आज शेतीला जोडधंदा करू इच्छितात, म्हणजे पैसा बी काही काहीकडे अवेलेबल आहे, काही कर्ज काढू शकतात, काही सावकाराकडून बी घेऊ शकतात. पण भानगड अशी की ते शासनाचे जे शेतीला म्हणजे जे जोड आपलं रस्ता देणं म्हणजे हे शासनाचं काम आहे मित्रांनो. पण आतापर्यंत भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आता अजूनपर्यंत आपल्याला शेताकडे जायला रस्ते सोयीची नाही. म्हणजे इथं पण सरकार परत आडं येतंय, म्हणजे शेतकऱ्याला न एक तर योग्य मालाला भाव पण नाही आणि काही शेतकरी करू इच्छितो तर त्याला ते साधनं जे लागतात ते साधन पण नाही. म्हणजे त्याला आपण काय म्हणू की बुवा दळणवळण जे रस्ते म्हणजे एवढे मोठले एक्सप्रेस हवे हे ते ते तयार करू राहिले. आता ते कशासाठी करतात ते आपल्याला सांगतात की बुवा शेतकऱ्याचा माल लवकरात लवकर पोहोचला पाहिजे, मार्केटमध्ये गेला पाहिजे, हे सगळ्या गोष्टी रे बाबा हो. पण शेतकऱ्याचा माल जर शेतातूनच रोड नाही रोडवर नाही आला तर काय काय नेणार शेतकरी, आहे की नाही? काही काही परिस्थिती अशी मित्र आमच्याकडे की मोसंबीचा बाग ज्यावेळेस तुटायला येतो ना त्यावेळेस व्यापारी रस्त्यामुळं, रस्ता नसल्यामुळं ते व्यापारी आपल्या वावरात चक्कर बी मारू शकत नाही, मग बेभावान तो माल विका लागतो. म्हणजे बुवा जोडधंदा शेतीला करायची खूप तळमळ आहे काही शेतकऱ्याची, खूप तरुण पोरं पण पुढं हे करू शकतात म्हणजे आलेले. पण आता हे जे रस्ते शेतरस्ते हे शासनाचं काम आहे की त्यांनी ते शेतापर्यंत ते रस्ते करून द्यावं. आता मी तुम्हाला पानकाळ्यामध्ये बी बऱ्याच वेळेस रस्ता दाखवलेला आहे शेताची की अशी परिस्थिती. म्हणून मित्रांनो की आपल्याला आता रस्ता तर हे झालं, पण आता आपल्याला रस्त्याचं मला माझ्या डोक्यात असं आहे की बुवा त्यांनी आश्वासन दिलं तर ह्या वर्षी करू तर ठीक आहे, बघतो आता, पण पुढच्या वर्षी की आपण जरूर हा यावास चालू करणार आहे. कारण इतक्या वर्षी आपण रातोन दिवस काबड कष्ट करतो, घाम गाळितो, पण म्हणत असं आपल्याला तिथून काही प्रॉफिट आहे ते म्हणत असं निघत नाही. तर त्याच्यासाठी शेतीला जोडधंदा आता काळाची गरज आहे मित्रांनो, कारण निसर्गाचं चक्र बी बदललं, खूप लहरीपणा झाला, कधी पाऊस येतो कधी जातो, काही भरोसा नाही. बरं पाऊस पडला तर ऐन आपल्या सोंगणीच्या टायमाला येतो, काढणीचे पीक काढणीच्या टायमाला येतो, त्याच्यामुळे त्याच्यात एक प्रचंड आपलं नुकसान आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो हात जोडून सांगतो, काही किंवा ना छोटा मोठा दोन रुपये रोज आपल्याकडे आले पाहिजे असं काहीतरी धंदा, मग त्याच्यात गाईचं म्हणा दूध म्हणा, हे सगळ्या गोष्टी आपल्याला शेतकऱ्याला भरपूर काही गोष्टी असे आहे का ती दाबून. आता दुसरी गोष्ट आहे, ज्यांच्याकडे शेततळे असले ते मच्छीपालन बी करू शकतात, आहे की नाही. काही काही शेतकरी असे की ते खेकडा पालन करतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो आता आपल्याला सगळा फोकस शेतीला जोडधंद्याकडे करा करा लागेल आणि ती काळाची गरज आहे. कारण काय आहे की आपण बापदाद्यापासून आलेल्या शेती आपण तेच करू राहिलो. आज जरा परिस्थिती आपली बघितली का आपण शेतीला वॉल कंपाऊंड करू सुद्धा शकत नाही, कारण एवढा पै पैसा आपल्याकडे पडलेला राहत नाही. आणि त्याच्यामुळं की बुवा शेतीला एक जोडधंदा हा सुरू करणं ही काळाची गरज आहे. आणि मित्रांनो तुम्हाला काही सुचलं असेल अजून ते बी कमेंटमध्ये जरूर सांगा. चला, आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय जवान जय किसान जय महाराज.